नमस्कार, मी शशिकांत गेजगे, आनंदनगरमध्येच राहतो. गेले अनेक वर्ष मी विविध प्रश्नांचा पाठपुरावा करत आहे. त्यापैकीच एक असलेला हा टॉवरचा प्रश्न. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून हा टॉवर आहे, ग्रामपंचायत बनायच्या आधीपासून. हा काढण्यासंदर्भात मी वारंवार पाठपुरावा करत आलेलो आहे. या ठिकाणी बरीचशी लोकवस्ती असल्यामुळं, लोकवस्ती वाढल्यामुळं ज्या टॉवरमध्ये रेडिएशन येतात त्यामुळं आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. त्यानंतर बऱ्याच वेळा ग्रामविकास अधिकारी यांच्याशी मी पाठपुरावा केलेला आहे. त्यांनी वरिष्ठ पातळीवरती कळवून त्यासाठी लागणारी पूर्तता करत होते, परंतु त्यांना दिनांक 29/4/2025 रोजी एक पत्रही मिळालं ग्रामविकास गटविकास अधिकाऱ्यांकडून की या सदरवर पाठपुरावा करून त्यांच्या स्तरावरती त्यांनी ते लेटर त्यांनी त्याच्यावरतून मार्ग काढावा या समस्येतून. परंतु दिनांक 29/4/2025 नंतर एक पत्रव्यवहार केलेला मला फक्त रिसीट पाठवली, त्याच्यानंतर ते पत्र काय तेही पाठवलं नाही. आणि यानंतर त्या 29/4/2025 पासून आजपर्यंत कुठलाही आश्वासक असं ठोस पाऊल त्यांच्याकडून उचलण्यात गेलेलं नाही. या संदर्भात मी आज ग्रामविकास अधिकारी यांचा सत्कार करण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गेलो होतो, परंतु त्या ठिकाणी ते उपस्थित नसल्यामुळं मी बाहेरच तो सत्काराचा कार्यक्रम सत्काराचं साहित्य ठेवून आलेलो आहे. आणि यानंतर मी या कार्यक्रमासाठी नरेंद्र मोदी साहेब यांनाही पत्र लिहिलं होतं, ज्या माध्यमातून त्यांना उपस्थित राहण्यासाठी विनंती केली होती. बऱ्याच राजकीय नेते आणि सर्व समाजातील सर्व घटकांना मी विनंती केली होती या प्रश्नासाठी पाठपुरावा करा, पण कोणतंही ठोस पाऊल या ठिकाणी उचललं गेलेलं नाही. यानंतर हा प्रश्न जर 15 दिवसाच्या आत सोडवला नाही तर यावरती मोठं लोक आंदोलन मी उभं करेन आणि याची जबाबदारी सर्वस्वी अधिकाऱ्यांची राहील. धन्यवाद.